नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर बघूया आजची लेटेस्ट बातमी. आयुष्यभर फ्री मिळणार वीज, सोलर स्कीमचे अर्ज सुरू, सर्वांच्या घरावर बसणार सोलर पॅनेल. नवी दिल्ली. केंद्र सरकारच्या रूफटॉप सोलर स्कीम मशीनची सुरुवात तेरा फेब्रुवारी रोजी करण्यात आली. या योजनेबाबत लोकांच्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न आणि उत्तरे आहेत. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या बातमीत मिळतील. या योजनेअंतर्गत तुम्ही सरकारला वीज विकूनही पैसे कमवू शकता. केंद्र सरकारने तेरा फेब्रुवारी रोजी पी एम सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली, ज्यासाठी पंच्याहत्तर हजार कोटींचे बजेट ठेवण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत एक कोटी कुटुंबांना त्यांच्या घरांच्या छतावर सौर ऊर्जा संयंत्रे बसवण्यात मदत केली जाईल, ज्यामुळे वीज बिल कमी होण्यास आणि पर्यावरणपूरक उद्दिष्टे साध्य करण्यात मदत होईल. छतावर सोलार पॅनेल लावल्याने घरांना अनेक फायदे मिळतील. वापरकर्त्यांना दरमहा दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज मिळेल. यामुळे रूफटॉपची क्षमता आणि वापरावर अवलंबून वार्षिक पंधरा हजार ते अठरा हजारची बचत होईल. ग्रामीण भागातील घरे चार्जिंग स्टेशन्स बसवून पैसे कमवू शकतात, विशेषतः इलेक्ट्रिक टू थ्री व्हीलर कारसाठी. प्रश्न: सौर योजनेसाठी कोण अर्ज करण्यास पात्र आहे? उत्तर: सर्व कुटुंबे या योजनेचा लाभ घेऊ शकतात, परंतु अनुदान फक्त तीन किलोवॅट क्षमतेपर्यंतच्या रूफटॉप सोलर प्लांटसाठी उपलब्ध असेल. तुम्ही वर अर्ज करू शकता. ही वेबसाईट तुम्हाला रूफटॉप सोलर प्लांटची योग्य क्षमता आणि त्याचे फायदे शोधण्यात मदत करेल. होय, सबसिडी मिळवण्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतील. छतावर बसवलेले solar panel Make in India कार्यक्रमाअंतर्गत बनवले जावेत. पॅनेल बसवण्याचे काम केवळ सरकारी मान्यताप्राप्त विक्रेत्यांकडूनच करावे लागेल, ज्यांची यादी वेबसाय वेबसाईटवर दिली आहे. सबसिडीचा लाभ घेण्यासाठी बॅटरी स्टोरेजला परवानगी नाही. सरकारी अनुदान फक्त तीन किलोवॅट क्षमतेपर्यंतच्या रूफटॉप सोलर प्लांटसाठी उपलब्ध आहे. अनुदानाचे दर असे असतील. दोन किलोवॅट क्षमतेपर्यंतच्या झाडांसाठी साठ टक्के, दोन ते तीन किलोवॅट क्षमतेच्या झाडांसाठी चाळीस टक्के जास्तीत जास्त अनुदानाची रक्कम.
एक किलोवॅट क्षमता तीस हजार रुपये, दोन किलोवॅट क्षमता साठ हजार रुपये, तीन किलोवॅट किंवा अधिक क्षमता अठ्ठ्याहत्तर हजार रुपये. रूफ पॅनल बसवल्यानंतर आणि सरकारी अधिकाऱ्यांकडून पडताळणी पूर्ण झाल्यानंतर हे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाईल. प्रश्न, वापरकर्त्यांनाही पैसे द्यावे लागतील का? उत्तर, वापरकर्त्यांना किमान चाळीस टक्के खर्च भरावा लागेल. अनुदान मिळाल्यानंतर हीच रक्कम उरते. छोट्या घरांमध्ये राहणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांसाठी, विशेषतः पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बांधलेली घरे, छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्याचे काम केंद्र सरकारच्या वीज कंपन्यांना दिले जाऊ शकते. हे अशा कुटुंबांसाठी असेल जे प्रारंभिक गुंतवणूक करू शकत नाहीत. अशा स्थितीत वीज कंपनीला सबसिडी दिली जाईल, तीही सुरुवातीची गुंतवणूक करेल. सुरुवातीच्या गुंतवणुकीसाठी वापरकर्ते सवलतीच्या दरात कर्ज देखील घेऊ शकतात. प्रश्न, नवीन योजना कशी वेगळी आहे? उत्तर, या नवीन योजनेत जुन्या कार्यक्रमाच्या तुलनेत अधिक अनुदान दिले जात आहे. निवासी रूफटॉप सोलर प्रोग्राम फेज दोन मार्च दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झाला. तथापि, तीस फेब्रुवारीपूर्वी केलेल्या अनुदानासाठीच्या अर्जांना जुन्या योजनेअंतर्गत सरकारी मदत मिळेल. प्रश्न, रूफटॉप सिस्टीमची किंमत किती आहे? उत्तर, रूफटॉप सोलर प्लांटची किंमत तुम्हाला किती सोलर पॅनल्स लावायचे आहे, त्यांची किंमत, किती किलोवॅट, ते कोणत्या कंपनीचे आहेत हे त्यांची कार्यक्षमता यावर अवलंबून असते. तसेच हे फलक बसवण्यासाठी लागणारे स्टँड आणि इतर उपकरणांच्या गुंतवणूक गुणवत्तेचाही किमतीवर परिणाम होतो. थोडक्यात सांगायचे तर एक किलोवॅट क्षमतेच्या रूफटॉप सोलर प्लांटची किंमत बहात्तर हजार रुपयेपेक्षा जास्त असू शकते आणि तीन किलोवॅटची किंमत रुपये दीड लाखापेक्षा जास्त असू शकते. प्रश्न, कोणत्या प्रकारचे सोलर पॅनेल लावावेत? उत्तर, तुम्ही दोन प्रकारचे सोलार पॅनेल बसवू शकता, मोनोफेशियल किंवा बायफेशियल पॅनेल. या दोन पॅनेलपैकी कोणतेही निवडताना त्यांच्या कार्यक्षमता रेटिंगकडे लक्ष देणे आवश्यक आहे. हे रेटिंग आहे जे सांगते की किती सूर्यप्रकाश ऊर्जेमध्ये बदलला जातो. दोन्ही प्रकारच्या पॅनेलचे सरासरी आयुर्मान पंचवीस वर्षे असते, परंतु तरीही ते कमी प्रमाणात वीज निर्मिती करत राहतात.
प्रश्न, यासाठी किती पॅनल्स आवश्यक आहेत? उत्तर, एक किलोवॅट क्षमतेच्या बहुतेक रूफटॉप सोलर प्लांट्समध्ये तीन ते चार सोलर पॅनल बसवले जातात. त्याचे प्रत्येक पॅनल दोन दोन अडीचशे ते तीनशे तीस वॅटचे असते. तुम्ही उच्च कार्यक्षमतेचे पॅनेल निवडल्यास तेवढ्याच प्रमाणात वीज निर्माण करण्यासाठी तुम्हाला कमी पॅनल्सची आवश्यकता असेल. त्याचबरोबर रूफटॉप सोलर प्लांटची क्षमता वाढवण्यासाठी पॅनलची संख्याही वाढवली आहे. प्रश्न, वीज निर्मितीची गणना कशी केली जाते? उत्तर, छतावर बसवलेले सोलर पॅनेल वीज निर्मितीचे काम करतात. या प्रक्रियेची काळजी नेट मीटरिंगद्वारे घेतली जाते. यामध्ये विजेचा उपभोक्ताही विजेचा उत्पादक बनतो, ज्याला प्रोझ्युमर म्हणतात. या व्यवस्थेमध्ये घर अतिरिक्त वीज विभागाच्या ग्रीडमध्ये परत पाठवू शकते. याचा अर्थ तुम्ही जितकी वीज वापरता तितकी वीज तुम्ही ग्रीडमधून घ्या आणि उरलेली वीज परत ग्रीडला विकता. यामुळे तुमचे वीज बिल कमी होते. प्रश्न, नेट मीटरिंग कसे कार्य करते? उत्तर, नेट मीटरिंगमध्ये दोन गोष्टी होऊ शकतात. जेव्हा सौर ऊर्जेचे उत्पादन घरात वापरल्या जाणाऱ्या विजेपेक्षा कमी असते, अशा परिस्थितीत घर वीज विभागाच्या ग्रीडमधून वीज घेईल आणि वापरलेल्या युनिटनुसार बिल भरेल. जेव्हा सौर ऊर्जेचे उत्पादन घरात वापरल्या जाणाऱ्या विजेपेक्षा जास्त असते, अतिरिक्त वीज ग्रीड कनेक्शनद्वारे वीज विभागाच्या वितरण नेटवर्कमध्ये परत जाते. बिलिंग सायकलच्या शेवटी घराने ग्रीडमधून घेतलेल्या वीजपेक्षा जास्त किंवा कमी वीज परत दिली आहे की नाही हे पाहिले जाते. त्यानुसार कुटुंब एकतर वापरलेल्या विजेचे पैसे देतील किंवा ग्रीडला परत पाठवलेल्या युनिटसाठी पैसे देतील. जर घराने जास्त वीज वाप जास्त वीज परत केली असेल तर हा लाभ पुढील बिलिंग सायकलमध्ये देखील समाविष्ट केला जाऊ शकतो.